नमस्कार, मी शिवानी लकडे. Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. ऐन गणेशोत्सवात एसटी सेवा ठप्प होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मंगळवारी ३ सप्टेंबर पासून एसटी कर्मचारी मोठे आंदोलन छेडण्याच्या तयारीत असून एसटी कर्मचारी कृती समितीने सरकारला संपाचा इशारा दिला आहे. आर्थिक मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटना एकत्र येणार आहेत. राज्यभरातील एसटी कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. राज्यातील एसटी कर्मचारी संघटनेच्या कृती समितीची शुक्रवारी २३ ऑगस्टला बुलढाण्यात बैठक झाली होती. या बैठकीत एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनुसार वेतन देण्यात यावे या मागणीसाठी येत्या ३ सप्टेंबर पासून राज्यभरात एसटी कर्मचाऱ्यांकडून मोठे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. ३ सप्टेंबर नंतर गणेशोत्सव देखील सुरू होत आहे. मात्र या काळातही एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारले तर प्रवाशांचे मोठे हाल होऊ शकतात. त्यामुळे राज्य सरकारने आमच्या मागण्या लवकर मान्य कराव्या असा इशाराही कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.